M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या उभय पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि e books A B C education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सलग दोन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मी प्रतीक वंदना वानखडे आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा घेऊन आलो आहोत M P S C Chalta Bolta season चार. आणि आज आपण M P S C Chalta Bolta season चारच्या सहाव्या एपिसोडमध्ये आलो आहोत गाडगेनगर येथील प्रेरणा कॉलनीमध्ये असलेल्या वृंदावनी अभ्यासिकेमध्ये. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता थेट आपण स्पर्धेला सुरुवात करूया. स्पर्धेला सुरुवात करण्या अगोदर मी सर्वांना आपल्या आपल्या स्पर्धेचे नियम सांगतो. तर बघा, जो सर्वात पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे तो सामूहिक प्रश्न राहील, कॉमन प्रश्न. ज्या कुणाला प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हातवर करायचा. नंतर जो विद्यार्थी पहिला प्रश्नाचं उत्तर देईल त्यालाच आपण दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारणार आहोत. ठीक आहे. आणि जर तुम्ही तिन्ही प्रश्नांचे उत्तर बरोबर दिलं तर तुम्हाला मिळणार एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच एबीसी एज्युकेशनच्या आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. ठीक आहे. आणि ज्याला उत्तर येईल त्यांनी हातवर करायचं, कोणीही कुजबूज किंवा कॉमनमध्ये उत्तर द्यायचं नाही. ठीक आहे. तर चला आता आपण सर्वांना पहिला प्रश्न विचारूया. मला सांगा, चौदा मार्चला कोणता दिवस असतो? चौदा मार्च म्हणजे आज आजचा दिनविशेष. हात वर करा.
जागतिक महिला दिन.
नाही, आज आहे जागतिक किडनी दिवस. ठीक आहे. तर पुन्हा एकदा आपण कॉमन प्रश्न सर्वांसाठी घेऊया. मला सांगा, कोकण किनारपट्टीची लांबी किती किलोमीटर आहे?
सातशे वीस.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, सातशे वीस. परंतु सामूहिकरित्या उत्तर दिल्यामुळे हा प्रश्न सुद्धा आपण बाद करूया. फक्त हातवर करा. ठीक आहे. तर पुन्हा एकदा मला सांगा, आशियातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय कुठे आहे?
औरंगाबाद.
नाही.
चौधरी चरण सिंग, हरियाणा.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. एकोणवीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले?
मणिबाई. कोणत्या स्टेटमधून समजा असं?
नाही,
अवंतिकाबाई गोखले.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर दिला, तर दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
तर दादांनी उत्तर एकदम थेट दिला, तर यावरून आपण दादाच्या अभ्यासाचा अंदाज लावू शकतो. आता तिसरा प्रश्न दादांना, जे की दादांना चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी त्या या दोन प्रश्नांनी दादांना प्रदान केली आहे. तर बघूया आता दादा तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊन चांदीचं नाणं जिंकणार का? कसं वाटतंय दादा तुम्हाला?
Okay okay.
Okay okay.
याच्या अगोदर पण दिलाय ना मी
अच्छा अच्छा अच्छा. या अगोदर सुद्धा तुम्ही आपला एम पी चालता बोलता सीझन पाहिलाय तीन चार वेळेस.
तीन चार वेळेस.
मग कसा वाटतो तुम्हाला आपला शो?
छान.
छान. आणि कसं नवीन म्हणजे तुम्ही आपल्या प्रेक्षकांना आपल्या शो विषयी काय सांगू इच्छिता?
छान आहे, खूप छान आहे.
सर्वांनी पार्टिसिपेट करायला पाहिजे का?
हो.
करायला पाहिजे?
मला तर वाटलं खालच्या लायब्ररीतले मुलं आलं का नाही आले, कारण का वरच्या लायब्ररीत खूप सारे मुलं होते.
M P S C M P S C M P S C.
चालता बोल.
चला तर आता आपण तिसरा आणि फायनल प्रश्न दादांना विचारूया. साठी चांदीच्या नाण्यासाठीचा प्रश्न. दादा मला सांगा तुम्ही, दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमीचा हिंदी पुरस्कार कोणाला आणि कोणत्या कादंबरीला मिळाला आहे?
रिंगण कादंबरी.
हिंदीमध्ये हिंदीमध्ये मराठीमध्ये रिंगण कादंबरीला मिळाला आहे कृष्णा खेत यांच्या, ते कोल्हापूर जिल्ह्याचे रहिवासी आहे. तर हिंदी प्रेक्षकांसाठी सुद्धा प्रश्न की बा तुम्ही तोपर्यंत विचार करा, हिंदीमधील दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? फक्त कोणीही कुजबूज करू नका, फक्त दादांसाठीच आहे प्रश्न.
रिकॉल नाही होत आहे.
रिकाल नाही होत आहे, काही हरकत नाही. तुम्ही खूप छान प्रकारे दोन प्रश्नांची उत्तर दिली. इकडे आपण थोडा मुलींकडे आपला मोर्चा वळूया.
मुझे पहचानो संजीव यांची.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या ताई इकडे. कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार दिल्लीला विशेष राज्याचा दर्जा प्राप्त झाला?
नाही.
याचं उत्तर आहे एस बाळकृष्ण समिती एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि या समितीच्या शिफारसीनुसार एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मुंबई दिल्लीला राज्याचा दर्जा प्राप्त झाला होता. M P S C M P S C M P S C. Yedshi Ramling हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
धाराशिव.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. समोर आहे. आपल्या राज्यसेवा वगैरे एक्झाम दिल्या दिल्यात पोस्ट वगैरे किंवा
स हो, दिलेलं आहे. नाही, सध्या नाही झाला आहे, पण फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये लेखापालमध्ये वेटिंगवर आहे.
कंबाईन दोन हजार बावीसचा पी वाय क्यू आहे. तर मला सांगा, कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगर हे कोणत्या नावाने ओळखले जाते?
ज्योतिबा डोंगर.
ज्योतिबा डोंगर.
चिरोडी. नाही, रिकॉल नाही होत आहे.
रिकॉल नाही होता इकडे कोणाला? नाही, <laughs> ऑप्शन दिलं तर मजा नाही येणार थोडं स्पर्धेमध्ये आपल्या. तर इकडे कोणाला? कंबाईन दोन हजार बावीसमध्ये आलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगर हे कोणत्या नावाने ओळखले जाते? झालं रिकॉल वगैरे?
तर त्याचं इकडे त्याचं उत्तर आहे वाडी रत्नागिरी. खेलो इंडिया दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक पटके सॉरी पदके जिंकण्याचा मान कोणत्या राज्याने प्राप्त केला?
महाराष्ट्राने.
दादांनी महाराष्ट्राचं उत्तर दिलं, काय वाटतं बरोबर आहे उत्तर? बरोबर आहे? तर उत्तर अगदी बरोबर आहे. दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. युथ खेलो इंडिया हा कार्यक्रमावर प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये पार पडला? महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव कोणते?
कवितांचे नाही सर, माफ करा, माहीत नाही.
माहित नाही.
नाही.
इकडे कोणाला महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव?
धरई धरई
नाही. नाही. हे तुम्ही जे दोन्ही दिलं आहे ते महाराष्ट्रातील पहिले काहीतरी आहे, फक्त कवितांचं नाही आहे. उत्तर आहे उभा दांडा. ठीक आहे, वेंगुर्ला सिंधुदुर्ग. पुन्हा एकदा सामूहिक प्रश्न, सिंधू नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? तिकडे येते हम्म
कैलाश पर्वत.
कैलास पर्वत म्हणताय दादा, काय वाटतं बरोबर आहे?
राकास सरोवर.
नाही.
तिबेट.
हां,
तिथूनच होतो.
या नाही, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर प्रश्न असा होता की आपल्या सिंधू नदीचा उगम कुठे होतो? दादा कुठे होतो?
राकास सरोवर तिबेट.
हां, तिबेट. आपल्याला तिबेट प्रश्न, तिबेट पठार जे आहे तो शब्द आपल्याला पाहिजे होता, कारण की राज्यसेवा असो कंबाईन असो, शब्दांना फार महत्त्व आहे एका शब्दांना. तर त्याचमुळे दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिला. दादांना पुन्हा एकदा चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली आहे. गोदावरी नदी कोणत्या ठिकाणी बंगालच्या उपसागरास जाऊन मिळते? त्या ठिकाणाचं नाव
ठिकाणाचं
वाटल्यास मी तुम्हाला एक हिंट देऊ शकतो, तुम्ही म्हणाल तर.
कर्नाटक. हिंट द्या सर.
बाहुबली पिक्चर. म्हणजे बाहुबलीमध्ये ती नदी नाही आहे, पण बाहुबली मधल्या कॅरेक्टर किंवा कुठून तरी त्या ठिकाणाचं आपण नाव गेस करू शकतो. नाही, माहिष्मती साम्राज्य होतं.
भल्लाल भल्ला
नाही नाही नाही, थोडं येऊ द्या येऊ द्या, काही हरकत नाही. गोदावरी नदी कोणत्या ठिकाणी बंगालच्या उपसागरास जाऊन मिळते?
ठिकाणी.
ते बऱ्याचदा कसं माहीत राहते, पण आता एक्झाममध्ये ऑप्शन राहतात तर लगेच क्लिक होते, पण इथं कसं थोडं रिकॉल होत नाही.
नाही सर, रिकॉल नाही.
नाही,
द्या ना सर ऑप्शन.
राजमुंद्री.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. या दादा समोर या. तर त्याला राजमुंद्री किंवा राजमहेंद्री या नावाने सुद्धा ओळखलं जाते. तर ज्या प्रकारे आपल्याला माहित आहे बाहुबलीमध्ये नाव काय होतं? महेंद्र बाहुबली. प्रभासचं नाव होतं महेंद्र बाहुबली. तसंच उत्तर आहे राजमहेंद्री. दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या या.
दादा, आपलं नाव?
सुरेश चोरमले.
तर सुरेश चोरमोले दादांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तर प्रश्न असा होता की सियाचीनमध्ये तैनात होणारी पहिला पहिली महिला कोण? तर त्याचं उत्तर आहे शिवा चौहान. आणि आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की सियाचीनमध्ये तैनात होणारी पहिली महिला डॉक्टर अधिकारी कोण? ज्यांना येत असेल त्यांनी उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तर दादा, तुमच्यासाठी पुन्हा एकदा दुसरा प्रश्न आपण घेऊया. आता सध्या जगाची स्थिती ही युद्धाची स्थिती चालू आहे. मागील चार ते पाच वर्षापासून किंवा सिरिया तिकडे आशियामध्ये जर आपण म्हटलं दहा बारा वर्षापासून सुद्धा तिकडे युद्धाची परिस्थिती चालूच राहते. आता इस्रायल गाझा असो, पॅलेस्टाईन असो किंवा रशिया युक्रेन असो किंवा बा बऱ्याच ठिकाणी भूकंप वगैरे आले तर आपलं भारतीय सरकार नेहमी तत्पर राहते आपल्या भारतवासियांना तिकडून भारतामध्ये परत आणण्यासाठी. ठीक आहे. तर त्या दरम्यान आपण काही मोहीम राबवतो, ठीक आहे, त्याला वेगवेगळे नाव देतो. तर तो प्रश्न हा तुमच्यासाठी असणार आहे. तर मला सांगा, आत्ता जे इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये वॉर चालू आहे तर तिथून आपल्या भारतीयांना परत आणण्यासाठी भारत सरकारने जी मोहीम राबवली तिचं नाव काय?
ऑपरेशन अजय.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर दादा, तुमचं पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना नाव सांगा.
सुरेश नारायणराव चोरमले.
तर सुरेश नारायणराव चोरमोले या दादांनी किती प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले? दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिलं आहे. आणि दादा आता थेट जाऊन पोहोचले आहे चांदीच्या नाण्यापर्यंत. तर भारतातील, फक्त प्रश्न बरोबर आहे का, पहिली वॉटर मेट्रो, भारतातील पहिली वॉटर मेट्रो, ठीक आहे, ही कोणत्या ठिकाणी म्हणजेच कोणत्या राज्यात चालू झाली आहे?
केरळ.
दादांनी केरळ असं उत्तर दिलं. काय वाटतं, उत्तर बरोबर आहे? दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि दादांनी तीनही प्रश्नाचं उत्तर बरोबर देऊन पटकावलं आहे चांदीचं नाणं. दादा, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटत आहे.
त्या अगोदर मी आपल्या प्रेक्षकांना प्रश्नाचं उत्तर सांगतो की प्रश्न असा होता, water metro, under water metro कोलकातामध्ये चालू झाली आणि वॉटर मेट्रो कोची आणि केरळमध्ये चालू झाली. ठीक आहे. तर आता मला सांगा कसं वाटत आहे?
छान वाटत आहे सर.
छान वाटत आहे. आपल्या मित्रांना आणि आपल्या प्रेक्षकांना काही सांगू इच्छिताल या इकडे काही सांगाल?
नाही सध्या सर.
सध्या काही नाही. तर मी असं जाहीर करतो की दादांना आता दादांनी तिन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं आहे आणि चांदीचं नाणं पटकवण्याची सुवर्ण संधी दादांनी जिंकलेली आहे. तर दादांना आता एबीसी एज्युकेशन तर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक दादांना मिळणार आहे ट्रॉफीच्या रूपात.
आपल्या वृंदावन अभ्यासिकेचे संचालक या दादांनी दादांना एका महिन्याची अभ्यासिकेची फी सुद्धा माफ केली आहे. तर पुन्हा एकदा लायब्ररीच्या संचालकासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. M P S C M P S C.
Chalta Bolta. Chalta Bolta.
तर मित्रांनो, याच प्रकारे जर तुम्हाला सुद्धा M P S C Chalta Bolta हा शो जर तुमच्या लायब्ररीमध्ये घ्यायचा असेल तर तुमच्या जिल्ह्याचं, तुमच्या अभ्यासिकेचं, तालुक्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाका. पुन्हा एकदा आपण शो कंटिन्यू करूया आणि यावेळेस आपला पहिला प्रश्न आहे सामूहिक प्रश्न. मला सांगा, फणसाड अभयारण्य नाव ऐकलंय? फणसाड अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अं, नाही.
रायगड.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांनी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय. तर कदाचित मला वाटते मला आता प्रश्न बरोबर विचारावा लागेल, कारण की दादा तर तिसऱ्यांदा आले आहेत. तर दादा यावेळेस शंभर टक्के चांदीचं नाणं पटकावतील अशी मी आशा बाळगतो. आणि पुन्हा एकदा दादांसाठी आपण दुसरा प्रश्न आता घेऊया. तर तुमचा आवडता विषय कोणता? तुम्ही तुमच्या आवडत्या विषयावर प्रश्न विचारू,
करंट अफेअर्स सोडून आणि काही विचार.
काही हरकत नाही. करंट अफेअर सोडून काही विचारा दादांनी असं म्हटलं आहे. तर दादांना आता आपण विचारूया दुसरा प्रश्न. जैसलमेरी आणि बिकानेरी ही जात कोणत्या प्राण्यांची आहे?
मेंढी.
अं, नाही. तर याचं उत्तर आहे उंट. या दादांनी उत्तर दिलंय, फक्त दादांनी सामूहिक उत्तर दिलंय, त्यामुळे आपण प्रश्न हा बाद करू. तर प्रश्न असा होता, जैसलमेरी आणि बिकानेरी नावातच याचं उत्तर दडलेलं आहे, कारण की राजस्थानमध्ये काय आढळतं जास्त प्रमाणात? राजस्थान उंटासाठी फेमस आहे, जरी तिथं शेळी मेंढी आढळत असेल तरी. तर जैसलमेरी आणि बिकानेरी ही उंटाची जात आहे. ठीक आहे. M P S C M P S C M P S C. चला तर पुन्हा एकदा सर्वांसाठी संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कुठे झाली होती? इकडे ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंनी उत्तर दिलं आहे मुंबई. तर ताईसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या ताई, तुमचं नाव ताई?
अमिना शेख.
तुम्ही कशाचा अभ्यास करता?
M P S C.
M P S सीचा. कधीपासून अभ्यास करता?
अठरापासून.
अठरापासून. आणि एक्झाम वगैरे स सर्वसेवा वगैरे दिल्यात किंवा कुठली पोस्टा वगैरे?
दिले दोन हजार वीसची पी एस I interview दिला आहे.
अच्छा,
आता काल पी एस आयमध्ये आला आहे रिझल्ट.
रिझल्ट आला. तर ताईंसाठी, अमिना ताईंसाठी जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या. जसं पुण्यामध्ये सदाशिव पेठ आहे असं आपण म्हणू शकतो, म्हणजे आहेच, म्हणण्याचा काही विषयच नाही. त्याच प्रकारे अमरावतीमध्ये गाडगेनगर ही सुद्धा एम पी एस सी आणि सोबतच इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करणाऱ्या विद्यार्थ्यांची कर्मभूमी आहे असं आपण म्हणू शकतो. प्रथम बौद्ध परिषद कोणत्या ठिकाणी भरली होती?
प्रथम आठवत नाही सर आता.
आठवत नाही? नाही.
पाटलीपुत्र.
नाही.
राजगृह.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. या ताई. चला तर मित्रांनो, आता आपण तलाठी मॅडम या ताईला दुसरा प्रश्न विचारूया. भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्यांची जी तरतूद आहे ती आपण कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतली आहे?
रशिया.
ताईंनी रशिया असं उत्तर दिलं आहे आणि ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर ताईसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. चांदीच्या नाण्यासाठी ताईंचा ताईंसाठी प्रश्न आहे. जर ताईंनी या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं तर ताईंना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचा I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. तर ताई मला सांगा, पण त्या अगोदर ताईंसाठी जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या आणि सोबतच M P S C M P S C M P S C.
Chalta Bolta. Chalta Bolta. Chalta Bolta.
तर प्रश्न असा आहे, वित्तीय समावेशनासाठी शासनाने दोन हजार चौदामध्ये कोणती योजना अंमलात आणली होती? फेमस योजना आहे.
प्रधानमंत्री जनधन योजना.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. ताईंनी एकदम तडकी फडकी एकदम तत्परतेने ताईंनी प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तर ताईंनी सुद्धा वृंदावन अभ्यासिकेमध्ये दुसरं चांदीचं नाणं पटकावलं आहे. तर ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि पुन्हा एकदा लायब्ररीचे संचालक आणि केअरटेकर दादा यांना अशी विनंती करतो की त्यांनी ताईला चांदीचं नाणं आणि सोबतच हो I B P S applied English आणि I B P S applied Marathi हे पुस्तक द्यावं आणि सोबतच त्यांनी पुन्हा एकदा ताईलासुद्धा एका महिन्याकरिता लायब्ररीची फी माफ केली आहे. तर पुन्हा एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. ताई, तुम्ही आता नुकतीच तुमच्या तलाठी म्हणून नियुक्ती होणार आहे, तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे नागपूरमध्ये, आणि तर आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता आपल्या शोबद्दल किंवा याच्याबद्दल?
हा. असा शो म्हणजे होत राहिला पाहिजे. सर्वांनी आपापल्या अभ्यासिकेत क्लासेसमध्ये हा शो अरेंज केला तर चांगलं राहते, कारण उत्स्फूर्त म्हणजे उत्सुकता वाढते मुलांची आणखी अभ्यास करायची वगैरे, आणि काही गिफ्ट मिळत असलं तर मग आणखी मुलं उत्साहाने अभ्यास करतात.
ताईंना तसं मी एक दोन वर्षापासून पाहत आहो. ताई चाणक्य अकॅडमीमध्ये ॲज अ स्टुडंट म्हणून होता, त्यानंतर ताई सेल्फ स्टडी करतात. तर ताईंनी अगोदर पी एस आयचे इंटरव्ह्यू वगैरे बरेच इंटरव्ह्यू वगैरे दिले आहेत आणि सोबतच त्या अमिना शेख ताईसुद्धा त्यांचा त्यांचासुद्धा आता रिझल्ट आलेलाच आहे. तर मला हे सांगायचं आहे की बघा, अभ्यास आपण करतच राहतो आणि करणारच आहोत, पण अभ्यासासोबत थोडंफार एंटरटेनमेंट असं ज्यातून आपला काहीतरी फायदा होईल असा एंटरटेनमेंटमध्ये सहभागी होत राहा, कार्यक्रमात सहभागी होत राहा, कारण की आपण आता भावी अधिकारी आहोत. ठीक आहे. तर जेव्हा आपण भावी अधिकारी एक वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो तर आपण सर्वांचा जो काय म्हणते उत्साह आहे तो टिकून ठेवू शकतो. आपल्याला सुद्धा ॲज अ अधिकारी म्हणून कुठेही पार्टिसिपेट करण्याची वगैरे सवय लागून जाते. तर चला पुन्हा एकदा आपण फायनल राऊंड चांदीच्या तिसऱ्या नाण्यासाठी आपण सुरू करूया. ठीक आहे, thank you ताई. या समोर त्यांना वाटलं झालं का शो, अरे बहुत बहुत नाणे अपने पास, आ जाओ. एकदा पुन्हा एकदा. तर मित्रांनो, चांदीच्या तिसऱ्या नाण्यासाठी पुन्हा एकदा आता आपण तिसरी फेरी स्टार्ट करणार आहोत आणि यामध्ये आपण आता दहा मिनिटं आपला शो कंटिन्यू करणार आहोत. तर पुन्हा एकदा इथे उपस्थित असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींसाठी चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी. राज्यसभेचा उपसभापती आपला राजीनामा कोणाकडे सुपूर्द करतो? इकडे कोणाला विचारू? दादा विचार.
सभापतीकडे.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये कोणत्या राज्याची निर्मिती झाली होती आणि ते राज्य किती क्रमांकाचे होते?
गोवा पंचवीस.
हा, बरोबर आहे.
हो.
तर दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. प्रश्न असा होता की एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये कोणत्या राज्याची निर्मिती झाली होती, त्याचं उत्तर आहे गोवा आणि ते राज्य आहे पंचवीसावं. तर आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी असा प्रश्न आहे की एकोणीसशे बहात्तर मध्ये कोणत्या तीन राज्यांची निर्मिती झाली होती आणि त्यांचा क्रम कोणता, तर कृपया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर दादांसुद्धा आता सलग दोन प्रश्नाचे उत्तर देऊन चांदीच्या नाण्यापर्यंत येऊन पोहोचले आहेत. तर आता आपण बघूया वृंदावन अभ्यासिकेमध्ये विक्रम होतो का, एकाच लायब्ररीमध्ये तीन चांदीच्या नाणं जातील का? करंट अफेअरचा प्रश्न आहे. जेही आपले काही सण उत्सव असतात वेगवेगळ्या राज्याचे, आता संस्कृती नटलेला आपला भारत देश आहे, तर नाही म्हटलं तरी आपल्या भारतात जवळपास सहा हजार प्लस बोलीभाषा आहे. सणसुद्धा जवळपास शेकडो हजारो सण आपल्या ह्याच्यात आहे, पण काही फेमस जे करंट अफेअरमध्ये राहतात ते आपल्याला अभ्यासाच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवावे लागतात. हॉर्नबिल फेस्टिवल हे कोणत्या राज्याशी निगडीत आहे?
नागालँड.
दादाचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर दादांनी एकदम ज्या तत्परतेने प्रश्नाचं उत्तर दिलं आहे त्यावरूनच आपला दादांचा अभ्यास चांगला आहे हे दिसून येतो. आणि शेवटी वृंदावन अभ्यासिकेमध्ये तिसरं चांदीचं नाणं सुद्धा गेलेलं आहे. तर दादा, तुमचं नाव पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव श्रीकांत ज्ञानेश्वरराव नेरकर.
कशाचा अभ्यास करता तुम्ही?
मी एम पी एस सीचा अभ्यास करतो.
एम पी सीचा.
हो.
तर मला सांगा आपला शो कसा वाटला तुम्हाला, प्रेक्षकांना सांगा. आणि अजून तुम्हाला जर काही विद्यार्थ्यांना काही सांगायचं असेल और कसा अभ्यास करावा काय वगैरे, तर ते थोडं थोडं सांगून द्या.
हां, शो चांगला आहे, एन्करेजिंग आहे, म्हणजे यामुळे एक उत्स्फूर्तता भेटते आणि एक नॉलेज एकमेकाला, जसं आता काही प्रश्न मला माहीत नव्हते ते आता मला माहीत झाले, बाकीच्यांना विचारले ते, तर त्यामुळे एक चांगला इनिशिएटिव्ह आहे आणि चांगला शो आहे आणि तुमचा चौथा सीझन असल्यामुळे एक चांगली उपलब्धी आहे तुम्हाला सुद्धा.
बरोबर. तर खूप खूप धन्यवाद दादा. तर मी आपल्या ए बी सीचे सहसंचालक माझे मित्र साहिल कावलकर यांना अशी विनंती करतो, कुठे गेले त्यांनी दादांना ए एक सेकंद. तर आपण आता लायब्ररीचे संचालक अ, ज्यांनी आपला आपल्याला त्यांच्या कार्यक्रमामध्ये अ, त्यांच्या लायब्ररीमध्ये आपला M P S C Chalta Bolta season चार घेण्याची संधी दिली, तर अ, त्याबद्दल आपण त्यांचं मनोगत विचारून घेऊया. आणि सोबतच कृपया दोन मिनटं सर्वांनी थांबून जा. या लायब्ररीचे एक मी वैशिष्ट्य सांगतो की आत्तापर्यंत आम्ही जेवढे काही शो केले, कुठे लहान मुलं वगैरे होते, पण इथं सगळे मॅच्युअर विद्यार्थी आहेत, कोणीही कुजबूज केली नाही, सर्वांनी चांगल्या प्रकारे प्रश्नाची उत्तर दिली, आम्हाला सुद्धा त्यांनी चांगलं कोऑपरेशन दिलं. तर आता आपण लायब्ररीचे संचालक आणि दादा यांना विचारूया मनोगत, त्यांना कसं वाटलं.
खूप चांगला वाटला प्रोग्रॅम वगैरे. बाकीच्यांना उत्तर दिले, तीन नाणे मिळवले, खूप चांगलं वाटलं आणि चांगला रिझल्ट बाकी.
आता विक्की दादांना विचारूया. दादा,
आपल्या अमरावतीमध्ये असा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. आणि कसं आहे, लोकांना, पोरांना आपल्या इथचं म्हणजे एक्साइटमेंट होते अभ्यासाच्या बाबतीत, एक आवड निर्माण होते आणखीन. आणि जर कोणाला काही उत्तर नाही आले तर तो आणखीन त्या टॉपिकला डीपली स्टडी करतो. त्यामुळे एक चांगला एक मेसेज चांगलाच जाते, एक पॉझिटिव्हली जरा हे होतं मुलांमध्ये आणि आपला विदर्भाचा एक ॲटमॉस्फिअर त्याच्यामुळे थोडं चांगलं वाटते मला असं वाटतं.
बऱ्याच अ, विद्यार्थ्यांना किंवा लायब्ररीच्या संचालकांना असं वाटू शकतं की बा आपल्या शोमध्ये टाइमपास होतो, तर तसं काहीही होत नाही. तुम्ही बिनधास्तपणे आम्हाला तुमच्या लायब्ररीमध्ये बोलवा. या पाच ते सहा दिवसामध्ये सकाळी बोलवा, संध्याकाळी बोलवा, दुपारी बोलवा, हे तीन टाईम आपल्याकडे अवेलेबल आहे. अशा प्रकारे M P S C Chalta Bolta season चारमधील सव्वा एपिसोड गाडगेनगरमधील प्रेरणा कॉलनीमध्ये असलेल्या वृंदावन अभ्यासिकेमध्ये यशस्वीरित्या पार पडला आणि येथील विद्यार्थ्यांनी तीन चांदीचे नाणे जिंकून एक नवीन विक्रमसुद्धा आपल्या एम पी एस सी चालता बोलता इतिहासात प्रस्थापित केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे आशिष सर द्वारा आशिष सर यांच्याद्वारे लिखित पुस्तक जर तुम्हाला लागत असेल तर ते महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक बुक स्टॉलवर अवेलेबल आहे. तर त्या बुक स्टॉलची माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्याविषयी माहिती काढू शकता आणि पुस्तक तुम्ही मिळवू शकता. आणि सोबतच जर तुम्हाला मित्रांनो M P S C Chalta Bolta हा सीझन तुमच्या अभ्यासिकेत जर घ्यायचा असेल तर तुम्ही कृपया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमच्या जिल्ह्याचं, तुमच्या अभ्यासिकेचं आणि संचालकाचं नाव, नंबर द्या. आम्ही नक्कीच तुमच्या अभ्यासिकेमध्ये येऊन आपला शो घेऊया. धन्यवाद.
M P S C, M P S C.